नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या बाबींवर आज चर्चा करणार आहोत. बघा, पोलीस भरती तर डिक्लेअर झालेली आहे, मात्र अत्यंत महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत की पावसाळ्यामध्ये पोलीस भरती घ्यायची का, त्या संदर्भात निवेदनं देणं चालू आहे. 19 जूनपासून पेपर हे आपलं फिजिकल सुरू होणार, त्याचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. त्याच्यात आणखी एक प्रॉब्लेम झाला की काही जणांचे आजचा पेपर पुण्यामध्ये तर उद्याचा पेपर नागपूरला, असं सुद्धा झालेलं आहे. आता त्याच्यावर काय नेमकं पावसाळा आहे, पावसामध्ये ग्राउंड कसं घेणार तो एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर SEBCच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, ज्यांना ऑलरेडी म्हणजे SEBCमध्ये होते ते आरक्षण रद्द झालं, काहींचे कुणबीचे सर्टिफिकेट्स निघाले, त्यांचं काय होणार. त्याच्यानंतर वयवाढी संदर्भातला मुद्दा आहे. पुण्यामध्ये आंदोलन होतं आहे 18 तारखेला, 18 जूनला, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि जरांगे पाटील यांनी नेमकं या ठिकाणी काय भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेचा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना काय फायदा होणार ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, एकदम कमी वेळेमध्ये पोलीस भरती संदर्भातले अपडेट मी देतोय, थोडंसं बाहेर आहे पण तरीसुद्धा हे महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पहिला मुद्दा, भरती पुढे जाणार का हा प्रश्न आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. बघा, पहिली गोष्ट काय, पावसाळ्यामध्ये भरती घेणं का घेत आहे सरकार, हा एक प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहे, निकाल लागला आहे, निकाल कोणत्या दिशेने गेला आहे ते तुम्हाला माहिती आहे. आणि पुढचा जो निकाल आहे ना, तो निकाल ही पुढची जी निवडणूक आहे ती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ती आचारसंहिता लागेल आणि त्या आचारसंहितेत मग भरती घेता येणार नाही, त्यामुळे सरकारचं आता भरती घेण्याचं चाललेलं आहे. पण इथे एक ऑप्शन असाही आहे की 15 ऑगस्ट नंतर भरती घेता येऊ शकते, 15 ऑगस्ट नंतर, कारण तोपर्यंत पावसाचा जोर कमी झालेला असतो. मित्रांनो, मी आज सकाळी चालायला गेलो होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं पाऊस पडलेला होता, आपण चालू शकत नाही व्यवस्थित. मुलांनी ग्राउंडची प्रॅक्टिस कशी करायची, ज्या दिवशी पेपर होणार आहे त्या दिवशी भरती नेमकी म्हणजे कशा पद्धतीने ते ग्राउंड द्यायचं, जर पाऊस पडला थोडाफार त्यामुळे इफेक्ट होणार, विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होईल. त्यामुळे मला असं वाटतं की 15 ऑगस्ट नंतर भरती घेतली जाईल. निवेदनं तुमचं स्वतःचं काम काय आहे, आपलं प्रत्येकाचं काम आहे. आपण 5, 10, 15, 20 मुलं असाल ना तर आपल्या आमदारांना जाऊन निवेदन द्या, हे प्रत्येकाला करावं लागेल. तू म्हटलं की मास्तर तुम्हीच करा, आम्ही फक्त बघतो, ते नाही चालणार. आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी काम करावं लागेल, प्रत्येकाला सहभाग घ्यावा लागेल, तर हे होणार आहे. दुसरा मुद्दा, एकाच दिवशी काही जणांचे ग्राउंड आले होते, म्हणजे वेगवेगळे घटक आहेत, समजा एखाद्याचं पोलीस शिपाईचा आहे, एखाद्याचं बँड्समनचा आहे, त्याच्यावर उत्तर दिलं आहे पोलीस महासंचालक कार्यालयाने की किमान 4 दिवसाचा कालावधीमध्ये सोडा, विद्यार्थ्यांना त्या तारखा बदलवून द्या. पण तरीसुद्धा एक मेल ID तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो अभ्यास कट्टा या, तिथे जाऊन त्या मेलवर तुम्ही मेल करा. काही जणांनी बघा ते प्रतिज्ञापत्र भरून दिले होते की आम्ही एका ठिकाणी इथलचा फॉर्म रद्द करा, काहींची ते रद्द झाले नाही. 3-3 4-4 ठिकाणी हॉल तिकीट आले आहे. आता त्यांनी करायचं काय, त्यावर सुद्धा उपाययोजना करणं गरजेचे आहे. दुसरं SEBC जे आहे त्यांच्या संदर्भात मला असं वाटतं जरांगे पाटलांना सध्या त्यांनी जे मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे, गृहमंत्र्यांशी वगैरे चर्चा केली आहे, तिथे मार्ग निघेल. वयवाढीचा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. खूप सारे मित्र वयवाढी संदर्भातले आहेत, ते सुद्धा जरांगे पाटलांना भेटलेले आहेत किंवा इतर ठिकाणी निवेदने देत आहेत आणि तो प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे, लागावा असं माझंही म्हणणं आहे. पुढचा मुद्दा येतो की या संदर्भात आम्हाला आंदोलन करायचं आहे. 18 जूनला जेवढी जास्त विद्यार्थी मित्र आहेत, मला जी माहिती मिळालेली आहे की पुण्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन होत आहे. मला वाटतं कलेक्टर ऑफिसला आहे की विभागीय आयुक्ताला जरा बघा, ते कलेक्टर ऑफिसला आहे कदाचित, तिथलची परमिशन घेतलेली आहे. 18 जूनला सकाळी एक 9-10 वाजता तुम्ही सगळ्यांनी तिथे पोहोचा, कारण की आपल्याला ज्यांना शक्य आहे जवळून पॉसिबल आहे, पुण्यातले जवळपासचे मित्र काही रेल्वेने येऊ शकतात, काही बसेसने येऊ शकतात, ज्यांना पॉसिबल आहे ते, कारण जेवढं तुम्ही जास्त जाल तिथे तेवढं मीडिया फोकस करेल आणि या ठिकाणी या बाबी सरकारपर्यंत पोहोचतील. सगळ्यांनी मेहनत घेतली तरच. आणि याच्यात एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तुम्ही तुमचं ग्राउंड सोडू नका, प्रॅक्टिस करणं सोडू नका, त्याच्यानंतर तुम्ही तुमची लेखीची तयारीसुद्धा सोडू नका. उद्या जर परीक्षा पुढे नाही गेली तर तुम्हाला या ठिकाणी या सगळ्यांना सामोरं जावं लागणार आहे. पण आपण आशा करूया की हे सगळं पुढे जाईल, त्यासाठी आपण प्रयत्न करत राहूया. मी तुमच्यासोबत आहे. चला, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.